4 ऑक्टोबर 2024 रोजी Jain hostel, model colony, Mahalakshmi super market शेजारच्या विठ्ठल मंदिरात रात्री 8च्या सुमारास एका इस्मानाने विठ्ठल मंदिरात प्रवेश करून विठ्ठलाच्या मूर्तीची विटंबना केली. हा इसम मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून येत होता आणि त्याने केलेले कृत्य आणि त्याच्या हातून झालेली विटंबना देखील मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आढळून आली आहे. या प्रकरणात पोलीस प्रशासनाने कारवाई केली असून या इस्मानाला कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदायाने केली आहे.
4 ऑक्टोबरला मॉडेल कॉलनी, शिवाजीनगर, मातृदा बिल्डिंग इथं आम्ही रहिवासी आहे, आमची फॅमिली राहते. तर आमचं एक मंदिर आहे तिथे. तिथे आपण विठ्ठल रुक्माईचे मंदिर, गणपतीचं मूर्ती ही लोकांच्या दर्शनासाठी उपलब्ध केलेली आहे. तर 4 तारखेला संध्याकाळी सुमारे 8 वाजता एका अनआयडेंटिफाईड माणूस आला. त्यांनी हेल्मेट घातलं होतं. तर त्यांनी गेट वगैरे आपलं आहे सगळं मंदिराला, रोडवर गाडी लावून आत आला. चप्पल वगैरे तर तशीच घालून आत गेला तो आणि विठ्ठलाच्या मूर्तीची तोडफोड केली.
वर्षा काळे, star Maharashtra news, Pune.